Nepal देशाची राजधानी काठमांडू या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मातृभाषा पत्रकारिता संमेलन आयोजित करण्यात आले होते. Nepal येथील भाषा परिषदेला शंभर वर्ष पूर्ण झाल्यामुळे प्रथम आंतरराष्ट्रीय संमेलन आयोजित करण्यात आले होते.
यामध्ये भारत, पाकिस्तान, बांगलादेश, Nepal, म्यानमार तसेच जपान अशा विविध देशांच्या पत्रकारांनी यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच भारतातील विविध राज्यांतून पत्रकारांनी या परिषदेत सहभाग नोंदविला होता. यामध्ये महाराष्ट्रातून N T V news मराठीचे पत्रकार रवींद्र खरात यांची नियुक्ती करण्यात आली होती. एक जून आणि दोन जून रोजी या कॉन्फरन्स परिषदेला रवींद्र खरात यांच्या उपस्थितीत मातृभाषा मराठी या भाषेची प्रस्तावना आणि महत्त्व तसेच पॅनल बोर्डमध्ये सहभाग आणि मातृभाषेचे महत्त्व दक्षिण आशियाई देशांसमोर मांडण्यात आले. तसेच संमेलनाच्या पहिल्या दिवशी Nepalच्या प्रथम महिला राष्ट्रपती श्रीमती विद्यादेवी भंडारी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम परिषद आयोजित करण्यात आली होती. तसेच दुसऱ्या दिवशी Nepalचे परराष्ट्र मंत्री तथा उपपंतप्रधान नारायण काझी श्रेष्ठ यांच्या उपस्थितीत संपूर्ण आलेल्या डेलिगेटने आपल्या मातृभाषेची प्रस्तावना मांडली. N T V news Marathi.